नमस्कार. आज आपण पैठणच्या गोदावरी काठावरच्या एका जरा वेगळ्या जगाबद्दल बोलणार आहोत.
नमस्कार. हो, म्हणजे जिथे दशक्रिया विधी होतात, पण तेवढंच नाही.
बरोबर. आपल्या सोर्सेसमधून असं दिसतंय की हे केवळ विधींचं ठिकाण नाहीये, म्हणजे मृत्यूनंतरच्या 10व्या दिवसाचे विधी, तर तिथलं जीवन, तिथला रोजचा संघर्ष यावर पण बरंच काही आहे.
अगदी खरंय. हे जे साहित्य आहे ना, ते आपल्याला एक अशा जगात घेऊन जातं जिथे श्रद्धा आहे, परंपरा आहे आणि जगण्याची जी मूलभूत गरज असते ती सगळी एकमेकांत गुंतलेली आहे. गोदावरीचा काठ अनेकांसाठी फक्त पवित्र जागा नाहीये, तर त्यांच्या रोजच्या जगण्याचा तो आधार आहे एक प्रकारे.
आणि हे घाट म्हणजे कसं एक कामाची बाजारपेठच म्हणा ना, नाही का?
हो हो, बरोबर.
म्हणजे दशक्रिया करणारे भटजी आहेत, जसे केशव भटजी, मग केस कापणारे नाविक म्हणजे तुकाराम नावी, आणि विशेषतः ती लहान मुलं जी राख चाळून पैसे शोधतात, जसा तो भानुदास.
हो, भानुदास.
रक्षा चाळण्यासाठी ते झोळी वापरतात, नाही का? या सगळ्यांचं अस्तित्वच त्या विधींवर अवलंबून आहे.
बरोबर म्हटलं. ही एक छोटी अर्थव्यवस्थाच आहे जी मृत्यूभोवती फिरते. पण इथे फक्त विधी आणि श्रद्धा नाहीये, तर गिराईक म्हणजे यजमान कुटुंबे मिळवण्यासाठी जी स्पर्धा आहे ना, ती पण दिसते.
अच्छा, स्पर्धा पण.
हो, जसे ते नारायण भटजी आणि केशव भटजी यांच्यातला संघर्ष, तो याच स्पर्धेतून येतो. म्हणजे मानवी स्वभाव, समाजातली उतरंड, हे सगळं इथे सुद्धा आहे.
आणि याच जगात तो भानुदास नावाचा मुलगा, त्याला शाळेपेक्षा रक्षा चाळून मिळणारे पैसे जास्त महत्वाचे वाटतात. ही फक्त गरज आहे की अजून काही आहे यात?
गरज तर आहेच, नक्कीच आहे. पण त्या पलीकडे जाऊन ना, स्वतःच्या मालकीची झोळी मिळवण्यात त्याला एक प्रकारचा स्वाभिमान दिसतोय, एक स्वातंत्र्य दिसतंय. पाडेसावकाराकडून ती सारखी भाड्याने घेणं त्याला नकोय.
अच्छा, म्हणून मग तो चहा भजी न खाता पैसे साठवतो.
अगदी अगदी. म्हणजे बघा किती अत्यंत गरिबीत सुद्धा एका साध्या वस्तूमध्ये केवढी मोठी आकांक्षा असू शकते, केवढं स्वप्न असू शकतं, हे यातून एकदम ठळकपणे समोर येतं.
खरंच विचार करायला लावणार आहे. आणि मग दुसरीकडे त्याची आई आहे शांता.
हो, शांता.
ती रोजंदारीवर काम करते. तिला वाटतं मुलाने शिकावं, पण त्याचवेळी त्याच्या कमाईची गरज पण आहे कुटुंबाला.
बरोबर.
नवऱ्याच्या म्हणजे विठ्ठलच्या असहाय्यतेमुळे सगळा भार तिच्यावरच आहे. हा तिढा कसा दिसतो साहित्यात?
शांताचा संघर्ष खूप खूप वास्तविक आहे. एका बाजूला मुलाच्या भविष्याची काळजी आहे तिला आणि दुसऱ्या बाजूला आजची भूक भागवण्याची चिंता. आणि तो जो प्रसंग आहे ना, तिची 80 रुपयांची नवी साडी हरवल्याचा, तो फक्त एका वस्तूच्या नुकसानीपुरता नाहीये.
नाही.
नाही, तो तिच्या गरिबीची आणि तिच्यावर असलेल्या जबाबदारीच्या ओझ्याची किती तीव्र जाणीव करून देतो.
बापरे, म्हणजे एका बाजूला एवढा गंभीर संघर्ष चालू आहे आणि दुसरीकडे हे दशक्रियेचे विधी पण सुरू आहेत.
हो, ते चालूच आहेत.
तिरडी बांधण्यापासून ते रक्षा विसर्जनापर्यंत अनेक बारीकसारीक गोष्टी आहेत त्यात. पण याच पवित्र मानल्या जाणाऱ्या वातावरणात राम फाटकसारखे लोक खंडणी वसूल करतात म्हणे. हे कसं बघायचं?
इथेच तर इथेच तर या साहित्याचं वैशिष्ट्य आहे मला वाटतं. ते श्रद्धा आणि वास्तव, पावित्र्य आणि व्यवहार यांच्यातली गुंतागुंती एकदम स्पष्टपणे दाखवतं.
अच्छा.
विधींचं महत्त्व आहे, ते अबाधित आहे, पण ते करणारे जे लोक आहेत त्यांच्या गरजा, त्यांच्यातले हेवेधावे, सामाजिक दबाव यांपासून ते वेगळे नाहीयेत. जसं अमावस्येच्या आदल्या दिवशी जास्त कमाई होते म्हणून सगळेच त्या दिवसाची वाट बघतात, भटजींपासून त्या मुलांपर्यंत सगळे. हेच तर वास्तव आहे.
म्हणजे गोदावरीच्या काठावरचं हे जीवन श्रद्धा, संघर्ष आणि जगण्याची एक विलक्षण धडपड यांचं मिश्रण आहे म्हणायचं.
अगदी.
भानुदासची स्वतःची झोळी मिळवण्याची इच्छा म्हणजे गरिबीतला स्वाभिमान, तर शांताचा संघर्ष म्हणजे परिस्थितीशी रोजची लढाई.
हो, आणि या सगळ्याच्या पलीकडे एक विचार मनात येतोच की भानुदास जेव्हा स्वतःची झोळी विकत घेतो ना, तेव्हा त्याला जणू देव भेटल्यासारखं वाटतं.
अरे वा, त्याच्या कामाच्या साधनात देव.
हो, त्याच्या त्या झोळीतच त्याला समाधान मिळतं. म्हणजे अत्यंत कठीण परिस्थितीतही माणसं आपापल्या परीने जगण्याचा अर्थ आणि समाधान कशात शोधू शकतात, हा प्रश्न हे साहित्य आपल्यासमोर नक्कीच ठेवतं.
खरंय, खूप विचार करायला लावणारा मुद्दा आहे हा.